नमस्कार मंडळी, Raku & Anku या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही इथे खेकड्यांचा प्रोग्राम केलेला आहे आणि आम्ही खेकडे घेऊन आलो मार्केटमधून. आता तुम्हाला मी खेकडे दाखवतो, ते बघा कसे आहेत. 25 खेकडे आम्हाला मिळालेले आहेत आणि आज आम्ही मस्तपैकी ताव मारणार आहेत त्यांच्यावरती. तर तुम्ही आमच्या जोडीला राहा आणि एन्जॉय करा. हा बघा खेकडा, याला आम्ही खेकडे आणलेले आहेत. हे बघा. खेकडे आहेत. हे सर्व टोटल 25 खेकडे आहेत.
तिखट लागेल का? तर त्याचं तिखट त्याच्यापर्यंत टाका, मला क्वांटिटी नाही समजत.
तयारीला लागलेत, मसाल्याची तयारी आहे.
काय कापायचं आहे? कांदाच.
मार पाहिजे, मार पाहिजे, ठेव, खाली ठेव.
तर मी काय सांगते, राम पण 8 वाजता येणार आहे जयला घेऊन, तर त्याला सांग आत्याला तवा ववा काहीतरी दे.
हा, मग येईल का आत्या बरोबर? आत्या त्याच्यात नको, ठीक आहे, इकडे घे, नाही तर ठीक आहे, इकडे घे, ह्याच्यात होईल ना?
कशात फ्राय करायचं?
की मोठं देऊ काय?
सुख म्हणजे सुखच फ्राय करायचं, त्याच्यामध्ये नंतर तेल टाकून हे फ्राय करायचं आहे खोबरा.
तुला पाहिजे?
अच्छा, व्हिडिओ काढतात चिंच खाताना पण.
खरंच बघ ना, तो खातोय.
अद्रक पण पाहिजे.
तुला हिरवी मिरची नको आहे तुला?
मिरच्या नंतर ना ह्याच्यात पूर्ण नंतर थोडंसं वाटण घ्यायचं, त्यात दोन मिरच्या टाक.
पाहिजेत ना मिरची?
ते ना त्याच्यात ना मिरची त्याच्यात, हा त्याच्यात चार पाच.
हिरवी मिरची पाहिजेत ना?
मी काम करते, चिंच ठेवून घे. बघ भाऊजी का लिंबू टाकतो.
तुझ्यावर लाईट आहे
त्याची.
दिसला पाहिजे, सगळं लागेल ना?
का अकेला आहे.
एवढंच आहे. किती पाहिजे बोल?
बस झाला लई. बस बस.
घेऊ कांदा?
हो.
कांदा टाकू?
नाही नाही, थांब.
त्याला फ्राय होते. ए निखा, अगं.
अरे पागल,
त्याला लांबच ठेव बाबा.
हा तिकडे उभा राहा,
अनिश कुठे आहे?
तिकडे उभा राहा. गरम आहे गरम.
राकेश.
झालं ना? आता इकडे जा, भाईकडे जा. काय पाहिजे? मिरची पाहिजे? मग बसायचं आहे इथे, बसायचं जागा नाहीये. गरम आहे बघ.
बेटा ब्रश धुवायला लागेल. राकेश, पोरांना सांग त्याला घ्यायला घेऊन निघला की तिथे घेऊन जायला.
हा.
आतमध्ये बसवायला.
इथे ना गॅस जवळ येतो ना, भीती वाटते पटकन.
ए अरे नको ना.
तिकडे मोजून तीन होत्या.
700ला केवढे होते?
चारच.
चारच. आणि बाकींच्यांकडे यांच्यापेक्षा पण छोटे होते. तीनच जण बसलेले तिकडे.
आणि मम्मी कुठे खेकडा, मम्मी कुठे खेकडा खाते?
सांगायला ना इकडे ते पण.
नाही
ते कोलमी म्हणजे नाही नाही,
अजून टाकायला सगळी वाटायला
हा तुझी वाटा माहितीच टाक.
काय एवढा राहू दे.
नाही अशी हलकी दांड्या टाक.
हे झालं तुझं.
माझं झालं, माझं झालं
हा नंतर फक्त हलवायला टाकली तर आम्ही खातो.
तुझं पहिले हे वाटून घे, ते थंड झालंय.
मगासपासून टाकलेलं ना.
नाही ग,
स्प्राईटची बाटली नको, स्प्राईटची बाटलीमध्ये स्प्राईट आहे.
मी स्प्राईट बघ ते टाकलं तू टाकलं.
हा.
आता मग कोणाला सांगू नका स्प्राईट टाकलाय.
चुकून पडला ना. हा ठीक आहे, <laughs>
आहे. ते आपण विकायला चालले.
खाणारच आहेस. <laughs>
पब्लिकला बोला थोडी टेस्ट अशी वेगळी वाटली तरी कोणी काय बोलू नये. आम्ही स्प्राईट वाला काय म्हणतात त्याला, खेकडे बनवले.
कसं बारीक होतंय की नाही?
खूप वेळा
ते भांडं लागते का बघ
त्याला होत आहे का?
बारीक करायला. थांब ना, नंतर त्याच्यातच करते. ते भांडं लागते का बघ त्या मिक्सरला.
लागला.
लागते ना?
त्याच्यात करायचंय. त्या आवाजात बघ त्याच्या
हे लगेच होऊन जाईल.
कारण की ना, ते पण वाटायला तर मिक्सर चांगलाच लागेल जरा, त्याच्यामध्ये होणार नाही ते.
लागेल असं नाही.
ते पण ह्याच्यात लागेल. पण लागला नाही तो.
नाही का बाई?
टाकली.
ना?
मीडियम मध्ये.
पूर्ण तो गरम मसाला आहे ना.
अरे जा ना, गरम आहे ऑलरेडी. थोडंसं पाणी टाक पाहिजे तर.
तो हाय त्या स्टेटला वाटतंय एकदा.
थोडंसं पाणी टाक.
बस लेखा पाणी लागेल बघ.
टाक टाक. असं ह्याच्यात पण पाणी कमी टाकू ना.
आता हे सगळ्यांमध्ये मिक्स करून पाणी टाकते.
ह्याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाहीये तसं पण, त्याच्यातच टाक थोडं.
नाही, आता या सगळ्यामध्ये मिक्स करून पाणी टाकते.
हा.
थांब एक मिनिट. सगळे बारका काढ.
मसाला ह्याच्यात. कपडा कपडा लेके पडेगा, बॅग वॅग नाही उसका. नंतर
हे बघा, कोणतरी आलंय आमच्याकडे.
कामावर आली.
खेकड्यांचा वास, खेकड्यांचा वास विरार पर्यंत, ऑफिस पर्यंत पोहोचलेले आहे आणि धावत धावत आलेले आहे. चेक कर, चेक कर. 25 खेकडे आहेत.
थोडंसं पाणी टाक त्याच्यामध्ये.
अरे तो टीव्ही बघत होता ना. एवढी माणसं म्हणून बच्चा पण डबे कसे घेऊन ठेवून गेली इकडे.
पाणी लागेल अजून थोडं. झालं.
बघ, लपून लपून खाते.
इथे का?
हो. हा, मस्त झाला. सुगंध. खिडक्या पण उघड, सर्व डोर पण उघड आणि खिडक्या म्हणजे जाळे उघड.
कारण नाला तुम्हाला मार्केट.
1300 रुपये आणले. घालतो.
थोड्या वेळाने अलीर पण घालून टाकेल.
चिची केला.
हा बघा, तिची चिची केलं होते. अरे मस्त. आता बघ, हे खेकडे वर आलेत,
आले का?
खेकडे वर आलेत. तोपर्यंत आपण आता एक गेम खेळूया, उनो.
किती आहे? 8 जण जात नाही. आता अनुष्का आहे ना, म्हणून राम आहे.
थोडे सीधे करता सर.
नाही करेल. काय दिसतात?
हे मेल आहे ना, ते पण मी दिलं मगाशी, ते पण पोकळ नाही घालून. आता काय करू?